सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वरवेली शाळा नं.1 व अंगणवाडी मराठवाडीमध्ये गोकुळाष्टमी उत्साहात साजरी. राधाकृष्णाच्या वेशभूषेतून संस्कृतीचे दर्शन. गुहागर तालुक्यातील वरवेली येथील जिल्हा परिषद शाळा नं.1 व अंगणवाडी मराठवाडीमध्ये गोकुळाष्टमी विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली.
राधाकृष्णाच्या वेशभूषेतून विद्यार्थ्यांनी संस्कृतीचं दर्शन घडवलं. गोकुळाष्टमीचा उत्सव शाळेच्या मैदानात करण्यात आला. शाळेतील विद्यार्थी, अंगणवाडीतील चिमुकल्यांनी श्रीकृष्ण व गोपिका यांची वस्त्रे परिधान करून गोकुळाष्टमी उत्सव तसेच दहीहंडी फोडण्याचा आनंद लुटला. अंगणवाडीतील चिमुकल्यांनी केलेल्या राधाकृष्णाच्या वेशभूषेतून संस्कृतीचं दर्शन घडवलं. या कार्यक्रमामध्ये शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विशाल रांझाणे, उपाध्यक्ष धनश्री चांदोरकर व सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक समीर पावसकर, शिक्षक ज्ञानेश्वर वाघमारे, अर्चना वाकडे, अंगणवाडी सेविका सीमा किरवे, मदतनीस अस्मिता पवार यांच्यासह सर्व विद्यार्थी, पालक सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.